आर्थर रोड मधले अनुभव तर आहेत, त्यापेक्षा त्या काळामध्ये जे महा देशातलं वातावरण होतं, नरेंद्र मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रातील भाजपचे काही टुकार नेते यांनी ईडी, सीबीआय, पोलीस यांच्या मदतीनं त्यांना हाताशी पकडून, त्यांना गुलाम करून ज्या पद्धतीनं आपल्या राजकीय विरोधकांना छळण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या कुटुंबियांना त्रास दिला, पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला, तो प्रकार नक्की काय होता आणि काय आहे आणि या सगळ्याचं आता काय झालं? आमच्या सरकारने तुरुंगात टाकलं, न्यायालयानं आमची सुटका केली. या सगळ्यांवरती अनुभव जे आहेत माझे, त्या संदर्भात मी जी तुरुंगात टिपणं केली, जो विचार केला, त्याचं पुस्तक प्रसिद्ध व्हावं असं माझ्या अनेक सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. कारण मी सतत लिहित असतो, संपादक म्हणून, लेखक म्हणून, पण या विषयावर स्वतंत्र पुस्तक करावं म्हणून ते पुस्तक तयार झालेलं आहे आणि साधारण पुढल्या पंधरा दिवसामध्ये नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन मुंबईत होईल. मराठी, हिंदी आणि इंग्रजी पुस्तकाचं प्रकाशन हे दिल्लीला होईल, हे दिल्लीला होईल असं साधारण आमची योजना आहे. तर पाहू आता त्याचं लोक कसं स्वागत करतायत.
कोणाच्या हस्ते प्रकाशन करावं असं तुमचा मानस?
चालू आहे त्याच्यावर चर्चा. मुंबई मराठीतलं तर आम्ही करूच इथे, त्याच्यावर आम्ही सगळे आमचे प्रकाशक जे आहेत शरद तांदळे किंवा इतर काही माझे सहकारी आणि मित्र आहेत, आम्ही सगळे मिळून ठरवतो आहे. कारण हे सगळे अनुभव हे देशाच्या जनतेपर्यंत जावे. माझ्याप्रमाणे अनेक लोक तुरुंगात गेले, म्हणजे <coughs> संसदेमध्ये माझ्याबरोबर साकेत गोखले आहेत, ते साबरमती तुरुंगात होते, संजय सिंग तुरुंगात राहिले, अरविंद केजरीवाल तुरुंगात राहिले, हेमंत सोरेन राहिले, अशा अनेक, मनीष सिसोदिया राहिले, इथे अनिल देशमुख राहिले, त्यानंतर इथे नवाब मलिक तुरुंगात गेले. आणि या सगळ्यांना तद्दन खोटे गुन्हे निर्माण करून त्याखाली तुरुंगात पाठवण्यात आलं, कारण हे सत्य बोलत होते आणि सरकारच्या किंवा केंद्राच्या दबावाखाली झुकले नाहीत.
राऊतसाहेब, पण त्यात या अनुभवांमध्ये अनेक गौप्यस्फोट किंवा खळबळजनक माहिती.
गौप्यस्फोट कशाला पाहिजे? तुम्ही गौप्यस्फोट शब्द का वापरताय? गौ पुस्तकाचा हेतू गौप्यस्फोट करणं नसतो. तुम्ही जेव्हा आपल्या जीवनातले अनुभव आणि कथन करताय त्याला तुम्ही गौप्यस्फोट म्हणू शकत नाही. जे घडलंय, जे अनुभवलंय, जे पाहिलंय, जे ऐकलंय ते तुम्ही उतरवता आणि ते सत्य कथन असतं, ते सत्याचे प्रयोग म्हणा फार तर.